नमस्कार.
नमस्कार.
खूप छान. नमस्कार. तुमची माहिती द्या.
नमस्कार. नमस्कार, रामकृष्ण हरी.
मी किसनराव धोंडीबा ढमाले, गाव पेठ, आंबेगाव, पुणे.
ओके.
वय 84.
ओके.
हा.
तुम्ही सांगा.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी निलेश कडूसकर, पेठमध्ये राहिलाय.
तर मग आपण परत सुरू करूया. नॉर्मल नॉर्मल, फक्त नाव सांगा, गाव सांगा. ठीक आहे. तर नमस्कार, तुमची माहिती द्या.
मी किसनराव धोंडीबा ढमाले, सामान्य शेतकरी, वय 84.
ओके.
गाव पेठ, आंबेगाव, पुणे.
तुमचं नाव सांगा.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी निलेश कडूसकर, गाव पेठ.
तर आता हा जो काही भाजीचा मुळा तुम्ही म्हणताय, मुळ्यामध्ये दोन प्रकार आहे, तुम्ही भाजीचा मुळा लावलाय, तर याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तुम्ही सांगितलं की सर्वात कमी खर्चात जास्त उत्पन्न देणारं हे पीक आहे आणि तेही कमी वेळेमध्ये, म्हणजे जवळजवळ फक्त 1.5 महिन्याचं पीक आहे. तर याच्याबद्दल सांगा. पहिले सांगा की ह्याची लागवड कशी आहे, याच्यापासून थोडक्यात सुरुवात करा.
साधारणतः शेतकऱ्यांनी हा मुळा कधी करावा याचं नियोजन असायला पाहिजे हा.
सर्वप्रथम. ओके. हा.
कारण तो पावसाळ्यात करून काही उपयोग नाही. कांदा जर मंदी असन, ज्या वेळेला कांदा तेजी होईल असं जर भाकीत दिसलं आपल्याला भविष्य काळाचं, तरच मुळा करणं योग्य आहे.
हा. ओके. कुठल्या महिन्यात लावला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
हा. तसं मी 5 जून महिन्यातही लावलाय.
ओके. हा हा.
आणि आता साधारणतः ऑक्टोबर मध्ये सुद्धा केलाय.
हा हा.
त्याच्यामुळं याचं कसं गणित आहे, सगळं मार्केट आणि वातावरण याच्यावर अवलंबून आहे सगळं.
हा हा ओके. तुम्हाला काय वाटतं की कुठला महिना योग्य आहे, की ह्या महिन्यात ठीक आहे बाबा तरी?
नाही, हा ऑक्टोबर महिना एकदम योग्य आहे, कारण कांदा संपत येतो आणि कांद्याचे भाव वर जातात, काही नुकसानीत जातात आणि त्याच्यामुळं योग्य भाव मिळतो.
ओके, ऑक्टोबर महिन्यात लावलं पाहिजे. बरोबर. हा हा. राईट. ओके. थोडक्यात लागवडीबद्दल सांगा, कुठलं वाण निवडायचं, कसं निवडायचं, कशी लागवड करायची?
याच्यामध्ये मुळ्याचे शक्यतो दोन प्रकार येतात. एक येतो खायचा मुळा, जो लांब, जाड आणि मोठा राहतो.
बरोबर. हा.
दुसरा येतो भाजीचा मुळा, ज्याच्या म्हणजे पानाच्या साईज वरती, पानाच्या कलर वरती तो मुळा संपला जातो. खाली बारीक साईज मुळ्याची राहते. हा जास्त करून भाजी वाणामध्ये मोडतो. हे दोन प्रकार लक्षात घेऊन ह्या मुळ्याचं पीक आहे.
ओके.
आता हा याच्यातला दुसरा प्रकार आहे, हा भाजीचा मुळा आहे. हा कमी कालावधीचं पीक आहे.
हम्म, हम्म. हम्म.
याला 40 ते 45 दिवसामध्ये पक्व होतो.
हम्म.
याला जमीन निवडायची कशी? आता ही आपली जमीन कशी आहे, हिचं पोत कसं आहे?
तांबडी ही हलक्या प्रतीची आहे तशी पाहिली तर.
हा हा हा.
हीच जमीन निवडण्याचं कारण असं की हे बघा, जर यांनी सांगितलं पावसाळ्यात पण आपण मुळा केलेला आहे, जास्त पाऊस झाला तर उपटण्याला त्रास होतो, गाळ होतो.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
अशा प्रतीची जमीन निवडल्याने तो एक फायदा होतो की जरी पाऊस झाला, आपली जमीन आज पाऊस झाला तर कधी आपल्याला मुळा उपटतील याच्यामध्ये?
हम्म.
तिथे 40 ते 45 दिवस उपटते नाही.
जास्त पाऊस झाला आपली जमिनीचा
तरी ते दुसऱ्या दिवशी मुळा उपटू शकतात.
दुसऱ्या दिवशी,
ह्या जमिनीचं
हा.
हा हा, ओके, हा.
वैशिष्ट्य आहे, जेणेकरून अशी जमीन निवडा, पाऊस जरी झाला तरी याला काही ताण येत नाही, पीक उपटता येतं.
बरोबर.
दुसरा हा प्रकार भाजीचा मुळा आहे.
कुठलं वाहन आहे सांगू शकता एखादं, म्हणजे निवडायला अडचण येणार नाही?
याच्यामध्ये अक्षरा 132 आहे.
ओके,
भरपूर कंपन्यांच्या वेगवेगळ्या व्हरायटी आहे. फक्त मार्केटमधून एकच व्हरायटी आणायची, आम्हाला भाजीचा मुळा करायचे.
करायचं.
ते त्यांच्या पद्धतीने देतील. काही रब्बीमध्ये सूट होतात, काही खरीपमध्ये सूट होतात. तुम्हाला सीझन कुठला करायचा त्याच्यावरती वाणाचं खूप गोष्टी अवलंबून आहे. खरीप करायचं असेल तर त्याच्या व्हरायटी वेगळ्या आहेत, रब्बी करायचं असेल तर त्याच्या व्हरायटी वेगळ्या आहेत.
नाही, पण ह्यांनी सांगितलं की ऑक्टोबर मध्ये करायचा, मग
मग तुम्हाला अक्षरा 111 हा मुळा सुटेबल राहील.
योग्य आहे. ओके, ठीक आहे. आता हे लागवडीबद्दल थोडक्यात माहिती सांगा, कशी करायची बाबा, किती खर्च येतो याच्याबद्दल थोडक्यात डिटेल सांगा.
हे पिकच असं आहे. आता शेतकरी स्वतः सांगतील की याला खर्च किती आहे किंवा नक्की याचा फायदा काय किंवा त्यांनी हे पीक का निवडलं आणि हेच पीक का निवडलं. एक
याच एकरी साधारणतः 3 किलो बी लागतं.
3 किलो बी लागतं.
हा, आणि त्याला 15 दिवसांनी
ओके, हा. हम्म
औषध फवारणी करावं लागते. त्याच्या अगोदर तणनाशक मारावं लागतं.
हम्म हम्म
पहिली त्याची ती फन्नी करावा लागते जमिनीची, किंवा रोटरने रोटर मारावा लागतो.
हम्म हम्म
सुरुवातीपासून घेऊयात आपण.
हा हा,
जमीन तयार करतो, फन्नी तयार करतो.
हम्म
त्याच्यानंतर यांनी सांगितलं 3 किलो बियाणं आपण पेरतो.
3 किलो लागतं. बरोबर.
बियाण्याला अंदाजे एकरी म्हणजे 3 किलो बियाणं लागतं. 1 किलो बियाणं कसं आहे?
साधारणतः ते 500-600 रुपये किलो आहे.
500-600 रुपये किलो. मित्रांनो खर्च या व्हिडिओमध्ये सांगतो. 500 रुपये किलो या हिशोबाने धरलं तर 1500 रुपये झाले बियाणाचे. त्याच्यानंतर ना बियाणं टाकायला याच्यामध्ये शेतकरी मित्रांना जमणार नाही, मजूर लागतो.
मजूर लागतो.
नाही नाही, टाकायचं कसं हे सांगा मेन.
टाकायचं कसं, याच्यामध्ये दोन प्रकारे शेतकरी स्वतः टाकतात, त्याच्यामध्ये दाट पातळ होतं.
हा,
ओके
आपण हा मुळा कशाने टाकलाय,
हाताने टाकलेला आहे तो, पण ते मजूर आणले ते माहितवाले अनुभवी.
फक्त याला स्पेशल मजूर लागतो,
ओके, म्हणजे ज्याला अनुभव आहे त्यांनीच मुळा व्यवस्थित टाकता येईल.
त्यानेच मुळा टाकायचा. आता तुम्ही मुळा बघू शकता, सर सकट एकदम व्यवस्थित एक नंबर आलेला आहे.
ओके, हा हा, सरसकट दिसतोय. हा हा, बरोबर.
तर त्याला 700 रुपये खर्च, हे 1500, 700 आणि 1500 झाले खर्च किती, 2200
हम्म
2200
रुपये.
2200 रुपये.
रुपये
त्याच्यानंतर ना मुळ्या टाकल्या टाकल्या आपण तणनाशक मारतो,
हम्म
तणनाशक मारतो लगेच 24 तासाच्या आत.
जेणेकरून आपल्याला
टाकल्या टाकल्या.
24 तासाच्या आत.
टाकल्या टाकल्या 24 तासाच्या आतमध्ये, जसं हे सांगतात तणनाशकला खर्च एकरी टरगा आणि गोल, टरगा आणि गोल.
ओके, हा हा हा. तणनाशक कुठलं हे सांगा महत्वाचं, आणि का टाकायचं, का टाकायचं 24 तासाच्या आत?
मित्रांनो कुठलंही पीक घेता 24 तासाच्या आतमध्ये टरगा आणि गोल मारायला प्री इमर्जन्स हर्बिसाइड म्हणजे थोडक्यात वावर केल्याच्या पीक केल्याच्या नंतर ना 24 तासाच्या आतमध्ये तणनाशक मारायचं पीक उगवायच्या अगोदर. उभ्या पानाचं गोल पानाचं कुठल्याही प्रकारचं गवत आपल्या प्लॉटमध्ये दिसत नाही. तुम्हाला या प्लॉटमध्ये गवत दिसतंय का काही?
बरोबर. नाही नाही.
फक्त खर्च असा करायचा 24 तासाच्या आतमध्ये त्याला तणनाशक मारून टाकायचे.
हम्म हम्म मारायचं.
आतापर्यंत 2200 रुपये खर्च झाला. जसं यांनी सांगितलं, आपण खत कुठलं कुठलं टाकलं याला,
त्याला युरिया,
हम्म
एक युरियाची बॅग आणि एक पोटॅशची बॅग.
पोटॅशची बॅग.
पोटॅशची फुगवण.
बर, हा हा.
युरियाची बॅग 300 रुपयाची, पोटॅशची बॅग मित्रांनो टाकली फक्त 1600 रुपयाची. 1600 आणि 300 झाले 1900 ते 2200 झाला खर्च 4100 रुपये, 4000 रुपये धरूयात.
4000. हा ठीक आहे, 4000.
हे झाल्याच्या नंतर ना
नाही नाही, पहिलं सर्वप्रथम सांगा की खत हे का टाकायचं याचं कारण सांगा.
खत टाकण्याचं कारण असं की हा भाजीचा मुळा आहे, याला दुसरं खत उदाहरणार्थ 10-26-26, त्याच्यानंतर 18-46 ही खतं थोडी कमी टाकायची. त्या भाजीच्या मुळ्याला पानांवरती गंमत आहे, म्हणजे याला पानं चांगली पाहिजे म्हणून युरिया खत टाकायचे.
हिरवळ पाहिजे, बरोबर.
त्याच्यानंतर ना पोटॅश, मुळा लवकरात लवकर आला पाहिजे, जो त्याचा पिकाचा कालावधी 40 ते 45 दिवस, त्याच दिवसामध्ये येण्यासाठी त्याला पोटॅश टाकायचे, म्हणजे फुगवणीला चालना भेटेल आणि वाढीला चालना भेटेल.
राईट, ओके.
म्हणजे स्वस्तातली खत आहे युरिया आणि पोटॅश. ठीक आहे,
ओके, खर्च किती सांगितला? 1500 फक्त.
फक्त 300 आणि 1600 1900 रुपये आणि पहिले 2200 असे 4000 रुपये आज रोजीचा खर्च धरूयात.
1900 रुपये ना. ओके ठीक आहे. आणि हे खत जे आहे ते फक्त एवढंच टाकायचं का नंतर पण कुठलं टाकायची गरज आहे? 15-20
नाही
नंतर ना
दिवसांनी एकदाच खत टाकायचं.
नाही, एक नंतर खताची गरजच नाही अजिबात.
हे पिकच कमी दिवसाचं आहे, शॉर्ट ड्युरेशनल पिकामध्ये हे पीक येतं, कमी दिवसाचं पीक येतं, फक्त 40-45 दिवसाच्या आतमध्ये निघून जातं.
ओके बरोबर. ओके.
तर याच्यानंतर ना आपण एक फवारणी घेतली.
हा, एक फवारणी घेतली, त्याच्यात
फवारणी कशासाठी?
फवारणीमध्ये काय काय घेतलं,
हा, आणि कशासाठी सांगा.
रोगर घेतलं, हा, ते ड्राफ्ट घेतलं, हा हा, आणि साप घेतलं.
रोगर घेतलं, कराटे घेतलं, साप घेतलं. मित्रांनो लक्षात घ्या, खूप सारे ब्रँडेड औषधं मारायची गरज नाही, तीनच औषधं घेतलेली आहेत. मुळात तुम्ही बघू शकता रोगर, साप आणि कराटे.
कराटे.
जेणेकरून आता तुम्ही विचारलं की कशासाठी घ्यायची, हा भाजीला मुळा जातो, याला कीड नाही आली पाहिजे, मावा नाही आला पाहिजे, तुडतुडा नाही आला पाहिजे, जेणेकरून आपली झाडाची पानं फ्रेश राहिली पाहिजे आणि खाली मुळ्याला कुठलाही डाग नाही आला पाहिजे.
बरोबर. डाग नाही आला पाहिजे. राईट.
स्वस्त मस्त फवारणी.
ओके.
हा खर्च झाला मित्रांनो बघा 700 रुपये.
फवारणी किती करायच्या?
एक किंवा जर
एकच फवारणी.
एकच फवारणी एक,
वातावरण खराब असेल, आता
हा.
तर दोन फवारण्या
हे वातावरण चांगलं आहे, जसं हे सांगितलं की यांनी वातावरण खराब असेल तर दुसरी फवारणी घ्यावी लागेल,
घ्यावी लागेल.
नाही तर एकाच फवारणीवर काम होऊन जाईल.
एकाच फवारणीमध्ये काम होऊन जाईल.
ओके ठीक आहे. आता ठीक आहे, आता फवारणी झाली, खत झालं, वाणाबद्दल बोललो, उत्पन्न सांगा आणि मार्केट सांगा, हे महत्वाचा प्रश्न.
आता हे स्वतःच सांगतील, हे दरवर्षी यांची मुळे करतात.
याचं उत्पन्न साधारणतः जेमतेम जरी भाव मिळाला तरी 40 ते 50 हजार रुपये एकरी कुठं गेलेले नाहीत.
हे
ओके.
हा
कमीत कमी भाव म्हणजे जेमतेम भाव, एक लगभग मार्केट हे सांगतात की 40 ते 50 हजार रुपये याचे कुठेच गेलेले नाही.
नाही.
आपण किती वर्ष मुळा करतोय
हा चौथं ते पाचवं वर्ष हा मुळा करतो.
ओके
शेतकरी मित्रांनो, मुद्दा लक्षात घ्या, कमी खर्चिक पीक, चौथं ते पाचवं वर्ष
आणि मी स्वतः 300 नगाची गाडी बटाट्याची दोन्ही रब्बीला आणि खरीपाला लावणारा शेतकरी आहे, परंतु हे सगळं सोडून या पिकांक वळालोय.
ओके. ओके. <laughs> हा हा हा.
बीट, वाटाणा,
त्या पिकांकडे वळण्याचं
कारण
कारण
कारण काय
आहे. हा नाही, हेच कारण ना मग ही नगदी पिकं इतकी महागाचं भांडवल, एवढं भांडवल शेतकऱ्यांनी उभं करू नये, निश्चितपणा नाही उत्पन्नात, हा हा भरोसा नाही.
सांगा, कारण सांगा, कारण महत्वाचं. हा. हा. ओके, म्हणजे खर्च करायचा आणि उत्पन्नाचा काय भरोसा नाही.
त्याच्यापेक्षा हे अगदी ठरलेलं उत्पन्न आहे, याला धोकाच नाही बा. सर्व शेतकऱ्यांनी याच्याकडे वळण्याची गरज आहे
मित्रांनो?
गरज आहे.
आणि आपल्या मुलांना सुद्धा मार्गदर्शन करण्याची गरज आहे.
मित्रांनो, खूप छान पॉईंट सांगितलं, लक्षात घ्या. कमी खर्चिक पिकं त्यांनी सजेस्ट केलेले आहेत. कमी भाव असेल तर 40-50 हजार रुपये कुठं नाही गेले. आणि जर भाव याला तगडा भेटला, मार्केटमध्ये तेजी आली तर एकरी याला किती उत्पन्न भेटू शकतं?
एकरी याचं लाखावर सुद्धा जाते मग एकरी उत्पन्न.
मित्रांनो, लक्षात घ्या, 5,000चा खर्च, लाखोचं उत्पन्न.
तुम्ही मला एक यायच्या आधी एक उदाहरण सांगितलं होतं मुळ्याचं, की त्याला बाबा किती पैसे आले होते, एक मुळा होता मागच्या प्लॉट.
एक मी 3 एकरचा मुळा दिला होता, तेजी होती चांगली पहा, 2.5 लाख रुपयाला व्यापाऱ्यांनी जाग्यावरून नेला, 2.5 लाख रुपयाला.
ओके.
आणि आता सुद्धा माझा 6 ते 7 एकर मुळा आहे.
3 एकरचा मुळा होता मित्रांनो.
हा प्रथम क्रमांक आहे, हा पहिला हा प्लॉट.
ओके. हा हा हा.
याच्या पाठीमा हा 7 एकर आहे.
7 एकर आहे. 7 एकर आहे, हे पहिलं एकर आहे, अजून 6 एकर दुसरीकडे टप्प्या टप्प्याने टप्प्या टप्प्याने लागवड केलेली आहे.
हा,
हा पहिला टप्पा आहे.
ओके.
एकरी 4 ते 5 हजार रुपये खर्च आहे, कमीत कमी 50,000 रुपये प्रॉफिट आहे. भांडवलाची फार म्हणजे जास्त गरज नाहीये आणि डोक्याला ताणही कमी आहे.
गरज नाही.
मित्रांनो, साधी सोपी सिंपल पिकं. मला सांगा, शेतकरी मित्रांना थोडस आव्हान करू इच्छितो, जास्त भांडवलाची पिकं करून कर्जबाजारी होण्यापेक्षा ही पिकं सोयीस्कर आहे का चुकीची आहे?
एकदम चांगली. हा,
एकदम चांगली आहे. 9 एकर क्षेत्र आहे, 7 एकर क्षेत्र मित्रांनो मुळ्यांनीच केलेलं आहे. आज रोजी मुळ्याचा वावर जर बघितलं तर पूर्ण प्लॉट कुठलाही व्यापारी ह्या प्लॉटकडे बघितल्याशिवाय जात नाही, थांबतो म्हणजे थांबतोच. आज रोजी मित्रांनो व्यापाऱ्यांची चलबिचल सुरू झाली, हा मुळा मीच घेणार, तो व्यापारी म्हणतोय हा मुळा मीच घेणार, अशी कंडिशन आहे. पीक कमी खर्चामध्ये चांगलं काढा, उत्पन्न वाढवा. तुम्ही जवळच्या शेतकऱ्यांना किंवा सगळ्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की त्यांनी कशी पीक पद्धत केली पाहिजे, कसं उत्पन्न वाढवलं पाहिजे?
सर्व शेतकऱ्यांनी या नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करून याच्याकडं दुर्लक्ष न करता याच्याकडे सगळ्या शेतकऱ्यांनी वळालं पाहिजे आणि थोड्या भांडवलात आपलं जास्त उत्पन्न काढलं पाहिजे.
उत्पन्न निघल. महत्त्वाचा प्रश्न विचारतो. आता तुम्ही सांगितलं की व्यापारी, बरोबर. आता तुम्ही ठीक आहे, तुमचे व्यापारी ओळखीचे आहेत म्हणून तुम्ही मुळा लावला, तुम्हाला बाजारही मिळाला, तुमचा फायदा आला. पण आता काही ठिकाणी असा विषय आहे की त्यांचा आणि व्यापाऱ्याचा मे बी असा संबंध नाही. पण त्या शेतकऱ्याने हा मुळा लावायचा का आणि लावल्यानंतर व्यापारी कसा शोधायचा किंवा व्यापारी नाही मिळाला तर हा माल कुठे विकायचा, हा महत्त्वाचा प्रश्न.
जवळच नारायणगाव मंचर मार्केट आहे, चाकण आहे,
ओके.
पुणे.
2-3 मार्केट चांगली आहेत. नाही तरी शेवटी आपलं एखादा ट्रक किंवा टेम्पो छोटी गाडी भरून मुंबई सारख्या ठिकाणी पाठवला तरी एकदम ओके होते.
ओके.
व्यापाऱ्यांनी नाही घेतला मित्रांनो, लक्षात घ्या, जवळचं मार्केट, मुळा खाणारे भरपूर लोक आहेत. हा भाजीचा मुळा आहे, याला गड्डी सुद्धा पडून देत नाही. पुण्याची भाजी मंडई आहे, चाकणची आहे, खेडची आहे, प्रत्येक ठिकाणी भाजी मंडई तुम्हाला मुळा दिसणार म्हणजे दिसणार. जरी व्यापारी नाही घेतला, तुम्ही स्वतः उपटून त्याची गाडी भरून मुंबईला पाठवू शकता, पुण्याला पाठवू शकता, कुठेही पाठवू शकता. याला काहीच अडचण नाहीये मित्रांनो. जर वावर असं भुरकाड असेल तर धुवायची सुद्धा गरज नाहीये.
नाही.
याची एक गड्डी किती रुपयाची जाते आणि याच्यामध्ये किती पीस येतात एक अंदाज सांगा.
हा, गड्डीचा हिशोब सांगा जर विकायचा असेल मार्केटला नेऊन.
गड्डीचा हिशोब सांगता नाही याचा, आम्ही गड्डीवर माल विकलच नाही कधी, नगावर न्याला.
ओके, तुम्हाला हा.
एकरी साधारणतः पहा 150 नगाचे 2
हम्म.
150 डाग,
टेम्पो एकरी भरतात, म्हणजे 300 नग निघतो एकरी.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
300 नग निघतात मित्रांनो.
हा
अजून एक आहे, 4 मुळ्यांची 4 जर पीस घेतले त्याची एक गड्डी तयार होते, बरोबर आहे.
हा
हम्म, हम्म.
ती एक गड्डी कमीत कमी किती रुपयाला जाईल मार्केटला?
बरोबर आहे. तरी कमीत कमी पार लमसम बाजार असला तरी 10 रुपयाला जाऊ शकते.
हा, हा.
10 रुपयाला एक मुळ्याची गड्डी जाऊ शकते. असे डाग आहेत मित्रांनो, 300 डाग निघतात म्हणजे तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही एवढ्या गड्ड्या भरतील. 5 मुळा उपटला मित्रांनो. आज रोजी तुम्हाला साईज दाखवतो.
एक एक हा हा इथे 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 हा पुढे एकटा
हे बघा, हा एक मुळा आहे, याची साईज बघू शकता, पानं बघू शकता. हा भाजीला चालतो. अशा पद्धतीने हा मुळा जबरदस्त आहे.
म्हणजे तुम्ही म्हणता की ह्याच साईजचा मुळा येतो.
याच साईजचा,
हा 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 इतकीच लांबी त्याची,
हम्म.
पाल्यांवरती गंमत आहे.
त्याची फक्त फुगवण होणार आता.
हम्म.
आता फुगवण होणार, थोडा जाड होणार, पाला भरदार
बरोबर, हा याची फुगणार. हम्म.
हा
होणार. तुम्ही बघू शकता क्वालिटी एकदम जबरदस्त आहे.
हम्म, हम्म.
अजूनही 5-6 दिवस जाणार आहे, म्हणजे हा खायला सुद्धा चालणार आहे, प्लस याच्या पानांची भाजी सुद्धा होणार आहे.
भाजी सुद्धा होते. ओके,
म्हणजे हा ड्युल पर्पज मुळा आहे.
ठीक आहे, ठीक आहे. अजून काही विशेष किंवा एखादे पॉईंट तुम्हाला सांगायची इच्छा आहे दोघांनाही की बाबा नवीन शेतकऱ्यांना कुठली अडचण येणार नाही?
शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला थोड्या क्षेत्रात ट्राय करा. जर तुम्हाला त्याची सूत्र जुळली तर तुम्ही हे पीक कधीच सोडू शकत नाही.
बरोबर.
त्याचं उत्तम उदाहरण आहे.
बरोबर आहे.
5वं वर्ष आहे मित्रांनो. सुरुवातीला किती एकर केलं होतं?
तर थोडं केलं होतं मी, 20 एक गुंठ्यात केलं होतं आपलं.
हम्म, हम्म.
20 एक गुंठे केले होते ना.
हा आज 7 एकर 8 एकर सगळं
आज रोजी किती क्षेत्र आहे
अरे वा,
क्षेत्र.
मित्रांनो? हे हिस्ट्री आणि वाखणण्याजोगं आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, 20 गुंठे कुठं आणि 7 एकर कुठं, हीच गोष्ट लक्षात ठेवा. प्रयोगशील शेतकरी आहे, दरवर्षी आपला बदल राहतो. प्लस याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला लॉस हा प्रकारच नाहीये. एकरी सगळा खर्च काढलाय, फक्त 5,000 रुपये एकरी खर्च आहे आणि फक्त 1.5 महिन्याचं पीक आहे. 1.5 महिन्यात लॉटरीचं पीक म्हटलं तरी याला काही हरकत नाहीये.
नाही.
धन्यवाद, धन्यवाद बाबा, खूप छान माहिती दिली.
आभारी आहोत आमच्यापर्यंत आल्याबद्दल तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
<laughs> ओके, तुमच्याही धन्यवाद, तुम्ही खूप छान मार्गदर्शन केलं. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? मला खात्री आहे की तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. आपले 84 वर्षाचे शेतकरी आहेत बाबा, त्यांनी खूप छान माहिती दिली आणि आपले मार्गदर्शक आहेत त्यांनी आपल्याला खूप छान माहिती दिली. तुमचे जर काय प्रश्न असतील तर नक्की फोन करा, या दोघांचेही नंबर मी खाली देणार आहे. आणि शंका असेल तर नक्की विचारा, नंतरच या शेतीमध्ये पडा. आणि यांनी सांगितल्याप्रमाणे नक्की फायद्याची शेती आहे, परंतु एक्सपिरियन्स घ्या, यांचा अनुभव घ्या आणि नंतरच यात उतरा. तर मित्रांनो, चॅनल नवीन असाल, आणखी आपला चॅनल सबस्क्राईब केला असेल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी आपला फिटलाइफ मराठी युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, फिट राहा. धन्यवाद. Thank you.
धन्यवाद. Ramakrishna Hari.
धन्यवाद.
झालं, सिंपल आहे.